Balumamachya Navanं चांगभलं. हॅलो नमस्कार, मी Vijay Sutar, travelling and trekking या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज माझा हा व्हिडिओ आहे हा बाळूमामांच्या पालखीचा 19 नंबर बग्गा, जे की मी आलोय तळदंगी गाव हुपरीजवळ. इथं येण्याचं कारण म्हणजे आषाढी एकादश. आषाढी एकादशीला कसं मोठा कार्यक्रम असतो आणि कार्यक्रमच नव्हे तर एक दिवस हा बाळूमामांच्या सेवेसाठी, त्यांच्या मेंढरांच्या सेवेसाठी. कारण कसं आहे, बाळूमामांच्या मेंढरांची सेवा म्हणजेच ही बाळूमामांची सेवा. एकादशीच्या आदल्या रात्री आम्ही जाऊन पोचलो तळदंगी गावात. तिथं जाऊन आम्ही ते पहिला मंडपात एंट्री केल्यावर पहिलं बाळूमामांचं दर्शन घेतलं. तिथून आम्ही बाजूला असलेल्या राजा घोडा याचं पण दर्शन घेतलं. मंडपाच्याच एका बाजूला एक किचन तयार केलेलं होतं, त्यामध्ये भांड्यांचा सेट लावायचा चालू होता आणि बाजूला जळणही पडलेलं होतं. गेलेल्या रात्री आम्ही त्या मंडपातच तिथं झोपण्याची व्यवस्था केली. सकाळी आम्ही आमचं आवरून देवदर्शनासाठी आलो. देवदर्शन घेऊन आलो. त्यात काही असे भक्त लोक ते सेवा करणार होते, ते सुद्धा येणाऱ्या भक्तांनी भंडारा लावत होते. हे बघा बाळूमामांची मेंढरं. मेंढरांचं दर्शन घेऊन आम्ही थेट आलो किचनमध्ये, जिथे एकादशीचा फराळ म्हणजेच खिचडीचा प्रसाद करायला चालू होता. इथे असे जे भाविक लोक, जे भक्त लोक जे सेवा करण्यासाठी येतात तेही मदत करू लागतात. येणाऱ्या भाविकांसाठी असा हा फराळ आलेला होता. मेंढकं जे असतात त्यांना पहिला मान असतो, त्यांची पहिली पंगत बसलेली असते.
चला तर मग आता आमचा प्रवास चालू झाला, तो म्हणजे मेंढरासनी चरायला नेणे. मेंढरासनी चरायला लावून तिथून आम्ही आलो. एक मामा होते, त्या मामांना थोडीशी विचारपूस केली, थोडे प्रश्न विचारून घ्या म्हटलं. मामा, तुमचं नाव काय म्हटलं?
परमा पुजारी रेंदाळ,
राहिला तुम्ही?
बरं नगर दसरा चौक.
तर माझा एक प्रश्न होता तुमच्यासाठी की तुम्ही आता हे मेंढकांमध्ये किती वर्ष झाला आहात?
ह्या मेंढक्यामध्ये आम्ही लय दस नसतोय, जेवढं नवास असते तेवढ्या पुरतं असतोय. आमच्या घरच्या मेंढ्या होत्या का नाही, त्यात आमचं डोईच गेले.
आता मला एक सांगा, आता ह्यामध्ये तुम्ही आता जर हे मेंढके जे मेंढरं जे सोडलं आहे, आता ही ओपन स्पेसला असतात किंवा ग्राउंडवर किंवा शेतामध्ये असतात, मग शेतामध्ये सोडल्यावर शेताची नासधूस होत नाही काय, किंवा शेतकऱ्याचं नुकसान काही होत नाही का?
नुकसान जरी झालं, ती तळमळणार जरी असला, त्याचा आत्मकारण जरी ही देत नसला, साथ देत नसली, तर त्याला ती सहाय्य होत नाही. काय आणि जे त्याचा कोणाचा आत्मा जे शांत आहे त्याला भरपूर देणार आहे.
ओके, धन्यवाद मामा. जय बाळूमामा.
जय बाबा मामा.
तर तुम्ही बघू शकता इथं जे मेंढरं जे आहेत ते कशी चरायला सोडलेले आहेत. हीच अशी शेतामध्ये पण सोडलेले असतात. संध्याकाळी तिथनं परत येऊन आम्ही डायरेक्ट मंडपात आलो. तिथे वालंग भरला होता. हा वालंगला असा ढोल वाजवतात. बाळूमामाची आरती चालू होती. भाविक बघू शकता किती आलेले होते.
सर्व भाविकांनी आरती झाल्यावर महाप्रसादाचा आस्वाद घेतला. त्यानंतर आम्ही सज्ज झालो तो म्हणजे दुसऱ्या दिवसाचा मोठा कार्यक्रम, तो म्हणजे रिंगण सोहळा. यामध्ये मेंढरासनी सजवलं जातं. चला तर मग आता आपण जाऊया रिंगण सोहळा बघायला. रिंगण सोहळा बघून आम्हाला आता परतीचा मार्गी लागायचं होतं, म्हणून आम्ही येऊन उपवास पहिला सोडला आणि मग आम्ही तिथून मग थेट घरी आलो. चला, हा व्हिडिओ आता मी इथंच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, एक सांगायचं म्हणजे तुम्हाला जर असं काय वाटलं तर तुम्ही पण एक दिवस नक्की जाऊन या, बाळूमामाच्या मेंढरासनी भेट देऊन या.
चला तर मग बाळूमामाच्या नावानं चांगभलं.